माजी आमदार आडम मास्तर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या रेनगर इथल्या कामगार कष्टकऱ्यांच्या 15,000 घरकुलाचे हस्तांतरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 19 जानेवारी रोजी होणार आहे. त्या दौऱ्याची नियोजन तयारी सुरू झालेली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील रविवारी सोलापुरात आहेत. सकाळच्या सुमारास आडम मास्तर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन नाश्ता केला. यावेळी पत्नी कामिनी आडम, कामगार वर्गासह मास्तरांनी पालकमंत्री पाटील यांचे स्वागत केले. गाडीतून उतरताच पालकमंत्री चंद्रकांत दादांनी मास्तर यांचा पोशाख पाहून, "मास्तर, तुमचा संपूर्ण पोशाख पांढरा शुभ्र आहे, कुठेही डाग दिसत नाही," असे म्हणताच मास्तरांनी "आजपर्यंत कुठलाही डाग लावून घेतला नाही साहेब," असे उत्तर दिले. त्यानंतर हे दोन्ही नेते मास्तराच्या घराकडे येताना 6 महिन्यापूर्वी आडम यांनी बांधलेल्या इमारतीकडे पाहत त्यावरील कोयता हातोडा पाहून "तुम्ही कधीही कोयता हातोडा सोडणार नाही," असे म्हणताच मास्तरांनी सुद्धा "तुम्ही RSS सोडणार नाही आणि मी कोयता हातोडा सोडणार नाही," असे सांगितले. अशा पक्षाची निष्ठा आता कुठे पाहायला मिळत नाही, असे म्हणून चंद्रकांत दादांनी अनेकांना चिमटे काढले. मास्तरांच्या निवासस्थानी येताच त्यांच्या नातीला दादांनी चॉकलेट भेट दिले. यावेळी हातमागातून तयार केलेली साडी पालकमंत्र्यांना भेट देण्यात आली. वस्त्रोद्योगमधील विविध समस्याचे निवेदन त्यांना देण्यात आले. यावेळी पालकमंत्र्याचे OSD Balasaheb Yadav, Mohan Dangre, Nalini Kalaburagi, Yusuf major, Venkatesh Kongari, Taufiq Shaikh, Nasima Shaikh, Anil Vasam, Munna Kalaburagi, William Sasane, Virendra Padma, Sunanda Balla, Shevanta Deshmukh यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाकीची गर्दी करू नका, गर्दी करू नका.
संक्रांती आहे, संक्रांती आहे.
आरती करणार.
हा.
तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या.
आयुक्त
चला चला, इथे इथे घर आहे. त्यासाठी मी सरकवा लागलो. थोडं साईड आहे ना, जर ते बोलत काय ते घर.
परंतु आयुक्त फक्त पश्चिम
ये.
ओ फोटोग्राफर, थोडं व्हिडिओ काढताना मध्ये येऊ नका प्लीज.
ఓ పెద్ద మనిషి, మేము చూసుకుంటాం అంత నువ్వు జర బాజు. ఆబు ఆబు. నాకు ఎరికలు జర జర చూడు, నాకు మూమెంట్ తీసుకోండి.
तुम्ही RSS सोडणार नाही, मी कोयता हातोडा.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.